जय जय रघुवीर समर्थ. नियतीच्या दरबारात फक्त सुखी कोणी असू शकत नाही. जेवढं सुख तेवढंच दुःख आणि ते भोगल्याशिवाय कोणीही जगण्याचा आनंद घेऊ शकत नाही. म्हणून जे आहे ते आनंदाने स्वीकारून माणूस समाधान मिळवू शकतो. मित्रांनो, आपल्या असण्यानं किंवा नसण्यानं कोणालाही काही फरक पडत नसतो. कालांतराने आपण नसल्याची सवय होऊन जाते. भ्रमाचा भोपळा आपणच आयुष्यभर घेऊन फिरत असतो. त्यामुळे स्वतःसाठी जगायला शिका. जास्त चांगलं राहणं हे पण उपयोगाचं नाही, कारण लोक वापरून घेत आहेत की आदर करत आहेत हे सुद्धा लोक आपल्याला कळू देत नाहीत. मनाचा दगड होईल एवढं पण कोणाचं मन दुखवू नका. नात्याला टिकवून ठेवतो तो म्हणजे दोघांमध्ये रोज होणारा संवाद. स्वतःला इतकं मजबूत बनवा की आयुष्यातल्या सगळ्या कठीण काळात सुद्धा तुमचा संयम ढळू नये. जीवनातील प्रत्येक सुखदुःखाला मनात जपून ठेवावं लागतं, कारण निसटलेल्या क्षणांना पुन्हा वेचणं फार कठीण असतं. मित्रांनो, प्रेम म्हणजेच संकटांशी झुंजणारा वारा असतो, विश्वासाने वाहणारा आपुलकीचा झरा असतो. प्रेम हा असा खेळ आहे जो दोघांनीही खेळायचा असतो. एक बाद झाला तरी दुसऱ्याने डाव सांभाळायचा असतो. लहानपणी वेळ असते, ताकद असते, पण पैसा नसतो. तरुणपणी ताकद असते, पैसा असतो, पण वेळ नसतो. म्हातारपणी पैसा असतो, वेळ पण असते, पण ताकद नसते. निसर्गाला तोड नाही, म्हणून आहे तो दिवस सुखात आणि आनंदात जगा. सगळं विसरता येतं, पण समोरच्याने दिलेली वागणूक, आपल्या वाईट वेळेमध्ये केलेला अपमान कधीच विसरता येत नाही. वेळ प्रत्येकाची येत असते. विश्वास प्रत्येकावर करावा, पण अतिविश्वास विचार करूनच करावा, कारण दात आपलेच असतात, पण ते सुद्धा कधी कधी आपल्या जिभेचा चावा घेत असतात. मित्रांनो, भाकरी सुद्धा दोन्ही बाजूने भाजली तरच छान लागते. त्याचप्रमाणे जीवनातही नाती दोन्ही बाजूने निभावली तरच चांगली राहतात. जिभेने माफ करायला वेळ लागत नाही, पण मनापासून माफ करायला आयुष्य निघून जातं. जी माणसं फक्त पैशाला किंमत देतात त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधीच टिकत नाहीत. जास्त माणुसकी कुणाला दाखवू नका, लोक फायदा उचलायला लागतात. ज्यांचा तुम्ही माणुसकीने विचार करता, नंतर तीच लोक तुम्हाला एकतर मूर्ख समजतात किंवा कमजोर समजतात.
आयुष्यातील कुठली भेट ही शेवटची ठरेल हे सांगता येत नाही. म्हणून घेतला जाणारा प्रत्येक निरोप असा घ्या की त्याने चेहऱ्यावर फक्त हसू उमटेल. विश्वासघात हा ठरवूनच केला जातो, तो कधीच चुकून होत नसतो. पदरी अपयश आलं की कोणी फारसा संबंध ठेवत नाही. जर का यशस्वी झालात तर नसलेली नातीसुद्धा बोलती होतात. आपल्यातील चांगल्या गुणांवर सगळे गप्प राहतात, पण दुर्गुणांवर चर्चा सुरू झाली की मुकाही बोलायला लागतो. कितीही नाती गोठी सांभाळली तरी सुद्धा अडचणीत मात्र आपण एकटेच उभे असतो. मित्रांनो, कितीही नालायक माणूस असला तरी जोडून ठेवा, कारण सगळ्याच ठिकाणी शहाण्या माणसांची गरज नसते. वाळवी फक्त घरालाच लागत नाही, अनेकदा विचारांना आणि माणुसकीलाही लागत असते. माणूस असतो प्रेम करण्यासाठी आणि पैसे असतात वापरण्यासाठी. पण झाले उलट, माणसांचा वापर केला जातो आणि पैशांवर प्रेम केलं जातं. तुम्हाला मिळणारा आदर हा तुम्ही कधी काळी केलेल्या निस्वार्थ सेवा आणि त्यागाची पोचपावती असते. जी माणसं गालातल्या गालात हसतात, लक्षात ठेवा, त्यांच्या काळजावरील जखम खूप खोल असते. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त वाईट परिस्थितीमध्ये आपलं अस्तित्व निर्माण करता आलं पाहिजे. कोणाचे तळवे चाटून मोठं होण्यापेक्षा स्वतःच्या पायावर उभे राहा, नेहमी अभिमान वाटेल. आपल्याला डोंगराकडे पाहताना तो किती सुंदर दिसतो, पण चढायला लागलो की तेव्हाच कळतं की चढणं किती कठीण आहे. आणि आयुष्यही असंच असतं. लोकांचे सल्ले घ्या, कारण ते फुकट सांगतात, पण निर्णय मात्र स्वतःच्याच विचाराने घ्या, कारण तेच आपल्या आयुष्याला वळण देतात. जर लोकांचे ऐकून आपण करत बसलो तर आयुष्यात मोठा भूकंप घडायला वेळ लागत नाही, कारण आजकाल कुणालाच कोणी आपल्या स्वतःच्या पुढे गेलेलं कोणालाच बघवत नाही. एखाद्याची इच्छा नसतानाही नात्यात गुंतवून ठेवण्याला काहीच अर्थ नसतो, कारण तेव्हा त्याच्या मनातील प्रत्येक भाव हा व्यर्थ असतो. जगण्यात थोडा वेडेपणा सुद्धा असावा, कारण जास्त समजूतदारपणा आनंद हिरावून घेतो. एखाद्याच्या सुंदरतेचं कौतुक फक्त 2 दिवस असतं, नंतर ती व्यक्ती आपल्या स्वभावावर प्रेम करते. म्हणून नातं हे दिसण्यावर नाही तर व्यक्तीच्या स्वभावावर अवलंबून असतं.
मित्रांनो, आयुष्याचा प्रवास करत असताना माणसातला फरक आपल्याला समजणे खूप महत्त्वाचे असते. शहाण्या माणसाला त्याची चूक दाखवली तर तो शहाणा माणूस लगेच मान्य करतो. मित्रांनो, चांगल्या माणसाच्या गैरव्यवहाराबद्दल त्याच्याशी बोलल्यास तो लाजतो, पण जो न लाजता बोलणाऱ्याच्या अंगावर येतो तो स्वार्थी आणि मतलबी असतो. मित्रांनो, मिळेल त्या मार्गाने आपल्या अपेक्षा पूर्ण करणारा माणूस हा पशु समान असतो, तर जेवढं मिळालं तेवढ्यावर समाधान मानणारा माणूस हा देवा समान असतो. नक्की माणसं ओळखा. मॉडर्न म्हणजेच सक्सेसफुल असं कधी नसतं. स्त्रीचं यश हे तिच्या कपड्यावरून नाही तर मेहनतीवरून दिसत असतं. संयम ठेवणं ही कमजोरी नसते, तर ही ताकद आहे आणि ती प्रत्येकात नसते. नेहमीच डोक्याने विचार करू नका, कधी भावनांनाही वाव द्या. आसुसलेल्या डोळ्यांना स्वप्नांचं गाव द्या. मित्रांनो, आयुष्याच्या प्रत्येक व्यवहारात जर आपण फायदा शोधत राहिलो तर समाधानासारख्या सुखाला नक्कीच मुकावं लागेल. हक्काच्या माणसाकडून हट्टाने मागून घ्यायचं असतं, मग ती विश्वासाची साथ असू दे, प्रेमाचे चार शब्द किंवा मग कोणतीही मोठी गोष्ट. लोकांसाठी आपली किंमत फक्त त्यांची गरज ठरवत असते. स्त्रीचा पहिला अभिमान हे तिचं सौंदर्य असतं आणि शेवटचा अभिमान तिची मुलं असतात. ती आपला शेवटचा अभिमान पूर्ण करण्यासाठी पहिल्या अभिमानाला मातीत मिसळून घेते, कारण ती एक आई असते. स्त्री सहज कोणालाही आपल्या मनात जागा देत नसते आणि जर तिने तिच्या हृदयात एखाद्याला जागा दिली तर ती इतका जीव लावेल की याचा अंदाजही जगातील कोणताच पुरुष लावू शकत नाही. बापाने कमवलेलं हे वाढवायचं असतं, विकायचं कधीच नसतं, मग ती इज्जत असो किंवा संपत्ती असो. मित्रांनो, समस्येचा विचार केला तर कारणे मिळतात आणि समाधानाचा विचार केला तर मार्ग मिळतो. बदल हा सोपा नसतो, पण तो शक्य असतो. विश्वास ठेवला तर सगळे आपलेच वाटतील, पण शंका घेतली तर आपलीच माणसं परकी होतील. सुकलेल्या सगळ्या पानात कधी कधी एक पान हिरवं दिसतं, जसं की हजारोंच्या घोळक्यात एक कोणीतरी आपलं असतं. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नसतं, पण ते आपल्याला का ओळखतात याला महत्त्व असतं. ज्या देवाची आपण आराधना करतो तो सुखादुःखात आपल्या सोबत नक्की असतो. कधी कधी आपण चुकीचा असो किंवा बरोबर, डायरेक्ट तोंडावर बोलायचं. म्हणूनच लोकांच्या आठवणीमध्ये कमी पण चर्चेमध्ये जास्त राहत असतो.
मित्रांनो, पूल आणि भिंत दोन्ही बनवायला एकसारखं साहित्य लागतं, पण पूल लोकांना जोडायचं काम करतो आणि भिंत लोकांना वेगळं करायचं काम करते. प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कोणाजवळ व्यक्त करू नका, कारण लोक सुखांना नजर लावतात आणि दुःखावर मीठ चोळतात. जिथं संशय आला तिथं विश्वास थांबत नाही आणि विश्वासाच्या पाठोपाठ प्रेम सुद्धा निघून जातं. जे फळ हे एकदाच मिळत असतं, त्यामुळे दुसऱ्यांच्या चुका शोधून तिसऱ्याला सांगत आपला वेळ व्यर्थ घालू नका. त्यापेक्षा आपल्यातील गुणदोष शोधून ते सुधारण्यात आपला वेळ व्यर्थ गेलेला केव्हाही चांगला असतो. मित्रांनो, तुमची बाजू तुम्हाला मांडायला न देता तुम्हाला खोटं ठरवून बदनाम करणारी धूर्त लोक तुमच्या जवळचीच असतात. सुविचाराने जीवन बदलत नसतं, पण जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदलत असतो. जगातील सर्वात मोठी संपत्ती म्हणजेच आपलं शरीर आहे. जर ते चांगलं असेल तर आपण जगातील कोणतीही संपत्ती खरेदी करू शकतो. गेलेले दिवस कधीच परत येत नसतात आणि मनात ठेवलेल्या आठवणी कधीच विसरता येत नसतात. पाहिलेली वाट कधी थांबवता येत नसते आणि आयुष्यातून गेलेली व्यक्ती कधी परतून येत नसते. नाती टिकवण्यासाठी कधी आंधळं, कधी बहिरं, तर कधी मुकं व्हावं लागतं. स्वार्थ साधून तीर्थ करण्यात काहीच अर्थ नसतो आणि इतकं जरी समजलं तरी जन्म व्यर्थ नसतो. आपण ज्या कर्माने दुसऱ्याला छळतो त्याच कर्मानं आपला सर्वनाश होतो. कितीही ताकद, पैसा असो असू द्या, पण म्हणून वाटेल त्याला मनाला लागेल असं बोलून दाखवू नका, कारण नियती बदला घेत असते. काहीतरी चांगलं करण्यासाठी मुहूर्त कधीच पाहू नका, कारण आपण जिवंत आहोत यापेक्षा अजून चांगला दुसरा शुभ मुहूर्त कोणताच असू शकत नाही. जीवनात त्रास हा त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारत असतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हारत नाहीत. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकतात. मित्रांनो, नशिबाने मिळालेली गोड माणसं ही क्षणिक झालेल्या त्रासानं कधीच तोडून टाकायची नसतात. कारण काय सांगावं, उद्या आपल्याकडे सगळं असेल, पण सोबतीला कोणी हक्काने भांडणारं, रुसणारं आणि छोट्याशा समजुतीनं लगेच खुदकन हसणारं गोड प्रेम आपल्या आयुष्यात नसेल. म्हणून ते दुःख अनुभवण्यापेक्षा आपल्या गोड माणसांशी आणि नात्यांची काळजी घेणं हे खूप गरजेचं असतं. चांगल्या हृदयाने खूप नाती बनत असतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती जन्मभर टिकून राहत असतात. मित्रांनो, सूर्यास्त होतो, सूर्योदय होतो, पण सूर्य कधीच विजत नसतो.
आपल्याजवळ पैसा असला की लोक खेटून बसतात आणि पैसा नसला की तीच लोक पद्धतशीरपणे रेटून टोमणे मारत बसतात. साथ त्याला द्या ज्याची वेळ खराब आहे, साथ त्याची सोडा ज्याची नियत खराब आहे. दुःख तर तेच देतात ज्यांना आपण हक्क देतो, नाहीतर परके चुकून धक्का जरी लागला तरी स्वारी बोलून जातात. मेल्यावर तो खूप चांगला होता, त्याच्यासारखं कोणी नव्हतं असं म्हणण्याऐवजी आता या जन्मात त्याच्या कामात तरी अडथळे आणू नका, त्याला नावं ठेवू नका, तेवढंच खूप होईल. मित्रांनो, खोट्या माणसाचा मोठा आवाज खऱ्या माणसाला शांत करतो, पण खऱ्या माणसाचं मौन खोट्या माणसाला मुळासकट उखडून टाकत असतं. पैसा आल्यावर तो उडवायचा नसतो, तर योग्य ठिकाणी गुंतवायचा असतो. नाहीतर लोकांचा माज मोडण्यासाठी खर्च केलेला पैसा एक दिवस नक्की रडवत असतो. तोंडावर गोड आणि पाठीमागे निंदा, जवळच्या लोकांचा हाच आहे धंदा. स्वतःच्या मनापेक्षा समोरच्या मनाची काळजी घेणारी माणसं ही नशिबाने मिळत असतात. कष्ट आणि धाडस केल्याशिवाय स्वप्न पूर्ण होत नाही. ज्या माणसाशी आपले विचार जुळत नाहीत त्या माणसांच्या फंद्यात आपण पडायचं नाही. सगळं सोडून देण्याआधी पुन्हा एकदा प्रयत्न करा. मुक्त करायचं असतं त्या पाखराला जे पाखरू प्रत्येक घरट्याचा मोह बाळगून तुमच्यासोबत जगत असतं. आयुष्यात रडवणाऱ्या मुली तुम्हाला खूप भेटतील, पण जे तुमच्यासाठी रडेल तिला जपून ठेवा. प्रेमात पडण्यापूर्वी पैसे कमवा, कारण खरं प्रेम हे त्यांनाच मिळतं जे आयुष्यात यशस्वी होतात. मित्रांनो, प्रतीक्षा करणं, वेळेवर विश्वास ठेवणं हे पण जमलं पाहिजे, कारण योग्य वेळी योग्य गोष्टी आपल्या आयुष्यात नक्की घडतात. प्रत्येक गोष्टीची वेळ ही ठरलेली असते. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एकतरी व्यक्ती असतेच जिच्यासोबत फोटो एकही नसतो, पण आठवणी खूप साऱ्या असतात. नवरा बायकोच्या नात्यात प्रेम एवढंच नाही तर आदरही असायला हवा. एकमेकांच्या भावनांची कदर असायला हवी, विश्वास असायला हवा आणि तो जोडीदाराच्या वागण्यातून दिसायलाही हवा. आयुष्यात कधीही कोणाची चेष्टा करू नका, कारण त्यांना त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात कोणत्या परिस्थितीचा सामना करावा लागतो हे आपल्याला माहीत नसतं. जीवन हे प्रत्येकाची परीक्षा घेत असतं आणि ही परीक्षा सर्व परीक्षांपेक्षा अवघड असते. वर्तमान काळ हा आखीव असल्यास भविष्यकाळ रेखीव बनत असतो. मित्रांनो, जगातील सर्वात मोठी वेदना म्हणजेच आठवण आहे. आयुष्यात जिथं जिथं आपली फसवणूक झाली तिथं तिथं आपला प्रामाणिकपणा नळला होता. दिलेली साथ आणि धरलेला हात कधीच गरजेपुरता नसावा.
काहींना सांभाळून आणि काहींपासून सांभाळून राहिलं की आयुष्य सोपं होतं. प्रेम हे वचन देऊन किंवा बोलून नाही होत, तर त्या व्यक्तीची काळजी घेऊन किंवा अडचणीच्या वेळी साथ देऊन होतं. भेटीशिवाय औषध नसतं काही आजारांना. अप्रामाणिकपणे कमावलेला पैसा हा आजारपणावर खर्च होतो. त्यामुळे कमी कमवा पण प्रामाणिकपणाची भाकरी खा. ऐकून घेतलं की लोक त्यांच्या बोलण्याच्या मर्यादा विसरून जातात. मित्रांनो, समोरच्या व्यक्तीचं म्हणणं पूर्ण व्हायच्या आत आक्रस्तेपणा करणाऱ्याला त्याची चूक समजलेली असते, पण ती त्याला मान्य करायची नसते. खोटं बोलणाऱ्याचा आवाज नेहमी मोठा असतो, कारण खोटं सिद्ध करावं लागतं. खरं बोलणारा सामान्य आवाजात बोलत असतो, कारण त्याला जे आहे तेच बोलायचं असतं. खोट्या पुराव्यावर खोटं न्यायालयात सिद्ध होऊ शकतं, पण नियतीच्या न्यायालयात फक्त सत्यच टिकत असतं. मित्रांनो, आपले आयुष्य हे आपल्याला एकदाच मिळत असते, म्हणून ते आयुष्य आनंदाने जगून घ्यायचं, कारण परतून फक्त आठवणी येतात पण वेळ कधीच येत नाही. कधी कधी आयुष्यात समजून सांगणाऱ्यापेक्षा ऐकून घेणाऱ्याची जास्त गरज असते. मित्रांनो, आयुष्य म्हणजे काही वर्षांसाठी असते, ती आपण कितीही माझी माझी म्हणलं तरी एक दिवस तिला खाली करावेच लागते. म्हणून जे आयुष्य मिळालं आहे ते आयुष्य फक्त आनंदाने जगा. मित्रांनो, नवीन वाक्याला अर्थ तेव्हाच येतो जेव्हा आधीच्या वाक्याला योग्य ठिकाणी पूर्णविराम द्यावा लागतो. आयुष्याचंही काहीसं असंच असतं. काही गोष्टींना योग्य वेळी पूर्णविराम दिला की पुढच्या गोष्टी खऱ्या अर्थाने जगता येतात. प्रवासाचा आनंद घ्यायचा असेल तर सोबत सामान कमी ठेवा. नातं हे झाडांच्या सावलीसारखं असतं. ज्या झाडांची सावली चांगली असते तिथेच माणूस विसावा घेतो. नातंही असंच असतं. जिथे मान सन्मान, आदर आणि माणुसकी असते तिथंच नातं टिकतं. हजारो पर्याय असतात तरी सुद्धा एकावरच अडून राहणं हेच खरं प्रेम असतं. व्यथा सांगत फिरून अपेक्षाभंग करून घेण्यापेक्षा मी ठीक आहे असं समजून सक्षम बनलेलं नेहमी चांगलं असतं. स्वप्नांच्या दुनियेत जबाबदारीची सकाळ झाली की कधी न संपणारी आयुष्याची धावपळ सुरू होते. मित्रांनो, घाम गाळून कमावलेली संपत्ती ही कधीच सरत नाही आणि दुसऱ्यांच्या घामाची गिळून जमवलेली संपत्ती ही कधीच संततीला सुख भोगू देत नाही. स्वतःला सुद्धा जपणं फार गरजेचं असतं, कारण स्वतःसारखी व्यक्ती परत या जगात होणारी नसते. छोटे छोटे प्रयत्न नात्यातला गोडवा वाढवत राहतात.
नेतृत्व असं करा की सत्ता जरी तुमची नसली तरी लोकांनी राजा मात्र तुम्हालाच म्हणलं पाहिजे. प्रेम म्हणजे नकळत होणारी काळजी. प्रेम म्हणजेच तिच्या नसण्याने कासावीस होणारा जीव. प्रेम म्हणजेच तिच्या हसण्याने प्रफुल्लित होणारं मन. प्रेम म्हणजेच साखरेपेक्षा गोड वाटणारी ती आणि प्रेम म्हणजेच जिवंतपणी भेटणारा स्वर्ग. मित्रांनो, सुख प्रत्येकाने राधावावं, कृष्णाच्या प्रेमात वाहून जावं. तो मिळाला नाही तरी चालेल, पण तरीही त्याच्या नावाआधी आपलं नाव लागावं असं प्रेम करावं. भेटलेली माणसं ही चांगली असो किंवा वाईट असो, अनुभव मात्र नक्की देऊन जातात. स्वप्न हे डोळ्यात साठवून ठेवू नयेत, कदाचित ते अश्रूंबरोबर वाहून जातील. ती हृदयात जपून ठेवावीत, कारण हृदयाचा प्रत्येक ठोका हे स्वप्न पूर्ण करण्याची प्रेरणा देईल. आंतरमन हे कितीही विचलित असलं तरी जगासमोर हसावंच लागतं. प्रत्येकाचा बदला हा घ्यायचा नसतो, काहींना त्यांच्या कर्मावर सोडून द्यायचं असतं. मित्रांनो, डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंचा आवाज हा कधीच येत नाही, परंतु असंख्य वेदना देणाऱ्या आठवणी या मात्र फक्त डोळ्यातूनच वाहतात. भेटणं हे 5 मिनिटाचं का असेना, पण फार सुख देऊन जातं. स्वाभिमान आणि अभिमान या तितकाच फरक असतो. एक स्वतःच्या हक्कालाही लाजतो आणि दुसरा दुसऱ्यांचं खाऊनही माजतो. आजकाल खऱ्याची दुनिया राहिली नाही. आतून जीव लावायला गेलं की पुढचा माणूस आपलं पायपुसणं करून टाकतो. मोकळी ही कितीही मिळाली तरी मर्यादा आणि संस्कार यांचा समतोल राखता यायला हवा. ओझं आणि मन अशा ठिकाणी हलकं करावं जिथं ते सुरक्षित राहील. मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी चुकणं आणि शिकणं दोन्ही महत्त्वाचं आहे. आवडत्या व्यक्तीची वाट पाहत असताना जी होणारी तळमळ असते ती सुद्धा आवडायला लागते. आपली परिस्थिती ही आपल्यालाच बदलावी लागते. त्यामुळे लोक काय म्हणतील याचा विचार आपण कधीच करायचा नसतो. अतिविश्वास आणि अतिसहवास कधीही धोका देतो. स्वतः भोगलेल्या वेदनेची जाणीव ही जिवंत असली की त्या व्यक्तीस इतरांच्या वेदना फार लवकर कळतात. मग नातं रक्ताचं असो किंवा नसो, समोर संकट बघून रडायचं की लढायचं हे स्वतः ठरवायचं असतं. रडलात तर संकट तुम्हाला संपवून टाकेल आणि लढलात तर तुम्ही संकटाला संपवून टाकाल. वागण्यात खोटेपणा असेल तर जगण्यात मोठेपणा असून काहीच उपयोग नसतो. जय जय रघुवीर समर्थ.